Urali Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात सुरू केली आहे. या योजनेचे गाव पातळीवर फॉर्म भरायला सुरुवात झाली असून कदमवाक वस्ती गावचे तंटामुक्ती अध्यक्ष अभिजित बडदे यांच्या माध्यमातून कदमवाक वस्ती येथील पालखीतळ येथे फॉर्म भरण्यासाठी कक्ष सुरू करण्यात आला आहे. नवपरिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सरपंच चित्तरंजन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली कदमवाक वस्ती गावचे तंटामुक्ती अध्यक्ष अभिजित बडदे आणि भगवा प्रतिष्ठान, जय हिंद ग्रुप, लहुजी शक्ती सेना यांच्यामार्फत मोफत फॉर्म भरून देण्यात येत आहेत. आज नवपरिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सरपंच चित्तरंजन गायकवाड आणि माजी सरपंच गौरी गायकवाड यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी सरपंच गौरी गायकवाड यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती दिली आहे, पाहुयात.
सर्व महिला भगिनींना सांगायचंय की या अर्जासाठी लागणारे डॉक्युमेंट हे सगळे घेऊन आपण हा अर्ज भरून घ्या आणि शासनाने आपल्यासाठी लाडकी बहीण ही योजना काढलेली आहे. याचा फायदा सगळ्या महिला भगिनींनी आणि महिला भगिनींनी सगळ्यांनी घेतला पाहिजे. खरं म्हटलं तर ह्या योजनेमधून आपल्या घरगुती महिला काम करणारे यांना खूप मोठा फायदा होणार आहे. 1,500 रुपये दर महिन्याला त्यांच्या अकाउंटला येणार आहे. तरी आपल्या परिसरामधील कदम वाकवस्तीमधील सर्व महिला भगिनींनी या योजनेमध्ये फॉर्म भरून शासनाने एक चांगली योजना आपल्यापर्यंत आणलेली आहे, याच्यात आपण सहकार्य करून आपल्या स्वतःच कशी मदत शासन करत आहे याचा लाभ घेतला पाहिजे.
नवपरिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सरपंच चित्तरंजन गायकवाड यांनी शासनाने सुरू केलेल्या योजनेचा महिलांना कसा फायदा होणार आहे या संदर्भात माहिती दिली. तसेच योजनेसंदर्भात काही अडीअडचणी असतील तर नवपरिवर्तन फाउंडेशनच्या माध्यमातून सोडवल्या जातील असे बोलताना सांगितले.
प्रथम मी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार या सर्वांचेच मनापासून अभिनंदन करतो. एकूणच महायुतीचे अभिनंदन करतो, कारण या राज्यामधील सर्वसामान्य कुटुंबामधील माता भगिनींना एक आर्थिक स्वरूपामध्ये मदत मिळावी, त्यांना त्यांच्या जीवनामध्ये कुटुंब चालवत असताना आर्थिक स्वरूपाची मदत मिळाल्यानंतर त्यामध्ये मदत होईल त्यांना कुटुंबामध्ये, त्यामुळे त्यांनी अशा पद्धतीची योजना चालू केलेली आहे. तेव्हा मी महायुतीचं अभिनंदन करतो आणि ही योजना अधिक गतीने यशस्वी होण्यासाठी या योजनेमधील काही प्रमाणामधील अडथळे असणारे ते सुद्धा दूर केलेले आहेत. त्यातील 5 एकरचा जमिनीचा अडथळा तो दूर केलेला आहे. परत त्यामध्ये पिवळं रेशन कार्ड, केसरी रेशन कार्ड या रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाचा दाखल्यामधून त्यामधून सूट दिलेली आहे. एकूणच ही योजना यशस्वी करण्यासाठी कदम वाकवस्तीमधील सर्व माता भगिनींना या योजनेचा लाभ मिळण्यासाठी चित्तरंजन गायकवाड मित्र परिवार यांनी एक 8 दिवसापासूनच या ठिकाणी योजना नवपरिवर्तन फाउंडेशनच्या माध्यमातून चालू केलेली आहे. आणि या आमच्या मित्र परिवारातील घटक आमचे सर्व सदस्य सन्माननीय, त्यामध्ये माळवाडीमध्ये सुद्धा 2 दिवसापूर्वी कदम माळवाडीचे सदस्य आमच्या भगिनी कोमलताई व त्या आमच्या लोंढेताई आकाश काळभोर या सर्वांनी त्या ठिकाणी 1 नंबर मध्ये चालू केलेले आहे. त्याचप्रमाणे आज या 3 नंबर 4 नंबर असेल आणि या स्टेशनच्या परिसरामधील 5 नंबर असेल, स्टेशनच्या परिसरामधील नागरिकांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी भगवा प्रतिष्ठान, जैन ग्रुप तसेच लहुजी शक्ती सेना चित्तरंजन गायकवाड परिवारामधील एक महत्वाचे घटक म्हणून या ठिकाणी ही योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी या ठिकाणी काम करत आहेत. माझी कदम वस्तीमधील सर्व माता भगिनींना विनंती आहे, शासन त्या ठिकाणी योजना अंमलात आणण्यासाठी शासन GR काढत असतं, परंतु हा तळागाळामध्ये पोहोचवण्यासाठी आपण समाजामध्ये सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून काम करणाऱ्या सर्वच घटकांनी ही योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी काम करणं गरजेचं आहे. आज आम्ही कदम वाकवस्तीमधील सर्वच आमच्या माता भगिनींना या योजनेचा लाभ मिळावा आणि या योजनेसाठी काही जणांचं अकाउंट लिंक नसतं, काही जणांना पेपरची कमतरता असते, त्या सुद्धा आम्ही कमतरता पूर्ण करण्यासाठी आम्ही त्यांना त्या ठिकाणी सर्वतोपरी मदत करत आहोत. एकूणच ही योजना अधिक यशस्वीपणे राबवण्यासाठी अजून कुणाला कोणत्या वार्डामध्ये योजना राबवायची असेल तर त्या त्या ठिकाणी आम्ही नवपरिवर्तन फाउंडेशन चित्तरंजन गायकवाड मित्र परिवाराच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही मदत करू. शेवटी योजना तळागाळापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. एकूणच ही योजना यशस्वी करण्यासाठी आमचे सर्व मित्र परिवार अधिक जोमाने त्या ठिकाणी काम करत आहेत, त्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि कदम वाकवस्तीमधील सर्व माता भगिनींना एक विनंती करतो, कसल्याही प्रकारची अडचण असेल ही योजना या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काही पेपरच्या अडचण असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. ती अडचण आपण दूर करून आपण तुमच्यापर्यंत शासनाने, मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही मनापासून त्या ठिकाणी प्रयत्न करू.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सर्व महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहन कदमवाक वस्ती गावचे तंटामुक्ती अध्यक्ष अभिजित बडदे यांनी केले.
आज या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या केंद्राचं उद्घाटन चित्तरंजन नाना, गौरीताई यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. तरी सर्व माता भगिनींनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो.
यावेळी नवपरिवर्तन फाउंडेशनचे अध्यक्ष चित्तरंजन गायकवाड, माजी सरपंच गौरी गायकवाड, तंटामुक्ती अध्यक्ष अभिजित बडदे, उपसरपंच नासिर पठाण, ग्रामपंचायत सदस्य सीमंतिनी लोंढे, कोमल काळभोर, दीपक आढाळे, सामाजिक कार्यकर्ते उदय काळभोर, दीपक काळभोर, शब्बीर पठाण, सतीश काळभोर, ज्ञानेश्वर नामगुडे, विजय बोडके, लहुजी शक्ती सेनेचे विजय सकट, सागर गायकवाड, अण्णा पवार, सुहास काळभोर, अशोक शिंदे, अनिल शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गौरव कवडे, कदमवाक वस्ती, पुणे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.